नमस्कार मित्रांनो, आपल्या सदाबहार अभिनयाने रुपेरी पडदा व्यापून टाकणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतलाय. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत त्या दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोरंजन विश्वातील कारकिर्दीसह वास्तविक जीवनातील संसारही सुखाचा केल्याने चित्रपटसृष्टीचं लेणं अशी ख्याती असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री seema deo यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वासह त्यांचे कुटुंबही प्रचंड दुःखात बुडालं. गेल्या काही वर्षापासून अभिनेत्री seema deo या अल्झायमरच्या गंभीर आजाराने त्रस्त होत्या. अभिनेत्री seema deo आणि त्यांचे पती दिवंगत अभिनेते रमेश देव ही मनोरंजन विश्वातील आदर्श जोडी म्हणून ओळखली जायची. गिरगावात लहानाच्या मोठ्या झालेल्या seema deo यांचं माहेरचं नाव नलिनी सराफ असं होतं. शालेय जीवनापासून त्यांना नृत्याची आवड होती. त्या सुरुवातीला ऑर्केस्ट्रात गाणी गायच्या. हीच गीत आणि नृत्याची आवड त्यांना मनोरंजन विश्वात घेऊन आली. एकोणीसशे सत्तावन्न साली आलेल्या आलेल्या आलिया भोगासी या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी मनोरंजन विश्वात पहिलं पाऊल ठेवलं. जगाच्या पाठीवर व सुवासिनी या चित्रपटात त्यांनी साकारलेल्या व्यक्तिरेखा कायम स्मरणात राहिल्या. अभिनेत्री seema deo यांनी पडछाया, यंदा कर्तव्य आहे, जेता, कोरा कागज, आनंद, सरस्वती चंद्र अशा अनेक चित्रपटात काम केले. तर त्यांनी हिंदी व मराठी मनोरंजन विश्वात एकापेक्षा एक दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली. seema deo यांनी साकारलेली आनंद या चित्रपटातील भूमिका कायम प्रेक्षकांच्या स्मरणात राहिली. अभिनेत्री seema deo यांनी चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी या जगाचा निरोप घेतला होता. अभिनेत्री seema deo यांच्या पश्चात मुलगा अभिनेते अजिंक्य देव, अभिनेते निर्देशक निर्माते अभिनय देव, त्यांची सून आरती देव, स्मिता देव, नातवंड असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री seema deo यांना भावपूर्ण श्रद्धांजली.